तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज जवळा या गावी आलेला आहे. तर आजचा बाजार आहे मित्रांनो, आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार, रविवारी हा बाजार असतो मित्रांनो आणि तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या खूप मोठ्या प्रमाणात येतात बाजारामध्ये. तर जवळपासचे संपूर्ण खेड्यातले लोक या ठिकाणी विक्री खरेदी करण्यासाठी येतात. तर तो संपूर्ण व्हिडिओ आज तुम्हाला आजचा काय शेळी बाजार भाव आहे तो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर पाहूया या ठिकाणी मित्रांनो, जवळ शेळी बाजारामध्ये गावरान शेळी आणि वंडे जातीच्या शेळ्या जास्त म-, मोठ्या प्रमाणात येतात या बाजारामध्ये. तर समोर पाहू शकता शेळ्याची क्वालिटी एकच नंबर आहे. तर पाहू शकता समोर शेळ्या का स-, गाभण का सगळ्या. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता संपूर्ण गाभण शेळ्या आहेत. तर कोणाला ह्या शेळ्या पाहिजे असेल तर नंबर विचारतो शेवटला. काय सांगली किंमत यायची कडेची?
हा
हिची काय किंमत सांगली?
सोळा हजार रुपये.
सोळा हजार. या हिची काय सांगली?
ती अठरा हजार.
अठरा हजार. हिची काय म्हणली?
हा
हिची काय सांगली?
ती बी अठरा अठरा.
अठरा हजार का? तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे, संपूर्ण शेळ्या गाभणी आहेत. तर अठरा हजार रुपयाच्या जवळपास म्हणाल ती किंमत, अं, थोडी कमी रमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
घ्या ना, त्र्याण्णव सत्तर एक्क्याण्णव तेहतीस तेवीस.
हां, तर व्यापारी आहेत मित्रांनो, कोणाला या शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि शेतकऱ्याच्या पण शेळ्या खूप खूप चांगल्या आलेल्या आहेत. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. किती महिन्याची गाभण आहे?
तीन महिन्याचे.
तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो, शेतकरी आहेत. तर गाव कोणतं आहे तुमचं?
आडगाव बाजार.
आडगाव बाजार या ठिकाणी शे-, शे-, शेतकरी आहेत. तर काय सांगली का किंमत याची?
साडे पंधरा सांगा.
साडे पंधरा हजार किंमत सांगायला. तर किती वितान आहे ही? तिसऱ्या वितान आहे. तर थोडी किंमत कमी रमी होईल ना?
ओ मामा ओय.
तुमचा फोन नंबर सांगा. तुमचा सांगा फोन नंबर. शहाण्णव नव्याण्णव झिरो सहा चौऱ्याऐंशी तीस.
नव्याण्णव झिरो सहा चौऱ्याऐंशी
तर थोडी किंमत कमी रमी होईल मित्रांनो. अं, क-, आपली शेतकऱ्याची शेळी आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता बकरी पण आलेली आहेत. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर काय केवढ्याला एक किलो आहे?
आठ हजारला एक, चाळीस हजार सांगायची पाहिजे.
पाचीचे मित्रांनो चाळीस हजार रुपये सांगायला, तर एक कोणाला पाहिजे असेल तर आठ आठ हजार रुपयाला आहे. थोडी किंमत कमी होईल ना?
होईल होईल कमी.
अं, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न. तर या मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर ह्या किंमत थोडी कमी रमी होईल. एक किलो मित्रांनो आठ हजार रुपये म्हणाल तर थोडी कमी होईल. तर पाहू शकता. काय सांगली किंमत? मग काय किंमत काय सांगली?
बोला आपलं घ्या.
किती? दहा हजार. गाभण आहे का? क्या-, किती वितान आहे आता? दुसऱ्या वितान आहे. किती महिन्याला ला-, लागलेली आहे?
इकून घ्या, आपलं आलं पाहिजे.
तीन महिन्याची आहे का?
इकून घ्या, इकून.
तर मित्रांनो तीन महिन्याची लागलेली शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दहा हजार रुपये किंमत सांगेल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस ऐंशी चौसष्ट शहाऐंशी.
शहात्तर वीस ऐंशी चौसष्ट शहाऐंशी. मित्रांनो थोडी किंमत कमी होईल ना? तर मित्रांनो पाहू शकता समोर होंडे जाती शेळी आहे. गाव कोणतं आहे तुमचं? आसोळा या ठिकाणी शेतकरी शेळी आहे. गाव आहे गावरान आहे मित्रांनो, होंड्या जातीमध्ये येते. बा काय सांगली याची होंडीची?
साडेबारा हजार.
साडेबारा हजार का? गाभण आहे का? दटलेली आहे का? तर तिची काय म्हणली किंमत? तेरा हजार का? तर थोडी कमी कमी होईल ना किंमत? मग तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणीस झिरो आठ बत्तीस एकोणनव्वद.
हां, तर मित्रांनो थोडी किंमत कमी रमी होईल. पाहू शकता क्वालिटी. किती वितान आता या? ही किती वितान आहे? पहिले वितान आहे ती, हे चौथं वितान आहे. दोन्ही पण गाभणे आहेत. थोडी किंमत कमी रमी होईल, पण नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोण नवीन असेल तर आकाश सूर्यवंशी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर शेळ्याची क्वालिटी पाहू शकता. काय सांगली काका किंमत तिची? किंमत काय सांगली?
पंधरा हजार.
तेरा हजार का? तर मित्रांनो हिच्या खाली एक पिलो आहे, तेरा हजार किंमत सांगेल. तर तिची काय म्हणली?
चौदा हजार.
चौदा हजार का? एकच आहे का पिलूच्या खाली पण?
हो.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नव्याण्णव एकवीस छप्पन पंचा पंच्याऐंशी ऐंशी.
हां, नव्याण्णव एकवीस छप्पन. तर किंमत थोडी कमी रमी होईल ना दोन्हीची?
होय ना.
तर मित्रांनो शेळीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दोन्ही खाली एक एक पिल्लू आहे. मग काय चालेल बाबा,
काय नाही आणले बघा इकायला साहेब. हो, इकायला आणले, जरा भाव पडलेला, लोक कमी मागायले.
कमी मागायल का?
हो, लई कमी मागायले लोक.
केवढ्याला मागायल तर?
हो, चार न पाच न म्हणाले.
चार ना पाच ना मागायल का?
हो हो, लईच कमी भाव असे कसे लई कमी झाले साहेब एवढे भाव.
तर पाहू शकता किती केवढ्याला एक पिल्लू म्हणाली?
हो, चारला पाचला म्हणाले, चारला पाचला साडेचारला असं.
पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. समोर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मेंढीची बारकी पिल्ली आलेली आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. आणि पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. दोन तीन महिन्याचे पिल्ले आहेत काय? किती महिन्याचे पिल्ले आहेत हे?
हे महिन्याचे येतं काही काही पण आठ दिवसाचे येतं.
हां, काही मित्रांनो महिन्याचे आहेत, काही आठ दिवसाचे आहेत. तर एका महिन्याच्या अलीकडचे पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. तर काय सांगली किंमत या पिल्ल्याची? काय किंमत सांगली?
हे पिल्याचे सांगायला तीन हजार सव्वीसशे रुपये दिले.
तीन हजार का? थोडी कमी कमी रमी होईल ना?
हा, कमी रे मग.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
आमचा नऊ सात डबल सहा डबल झिरो नऊ पाच चार तीन चार तीन
हां, नऊ सात डबल सहा डबल झिरो नऊ पाच हां चार तीन. मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी रमी होईल. किती म्हणले पिल्ल्याची किंमत?
तीन सांगायलो रुपयाला दिले सव्वीसशे रुपये.
तीन सांगायचे. किती केवढं दिलं? सव्वीसशे रुपये दिलेला आहे मित्रांनो. तीन हजार किंमत सांगली होती, सव्वीसशे रुपये दिलेला आहे. पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. एका महिन्याच्या अलीकडेचे पिल्ले आहेत मित्रांनो.
मग काय सांगली काय किंमत? काय सांगली दोन्हीची किंमत?
दोन्हीचे बावीस हजार.
दोन्हीची मित्रांनो बावीस हजार किंमत सांगाल. गाभण आहेत का दोन्ही पण? किती वितान आहेत? पहिल्यांदा आहेत का? एक पहिल्यांदा एक दुसऱ्या नाही का? तर मित्रांनो पाहू पाहू शकता अलीकडची पहिल्यांदा आहे, पलीकडे दुसऱ्यांदा आहे. दोन्ही पण गाभण आहे. किती महिने का का गाभण आहेत? तीन तीन महिन्याच्या गाभण आहेत मित्रांनो. पाहू शकता. काय किंमत थोडी कमी होईल ना किंमत? तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चाळीस सत्याहत्तर एकवीस सहा.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
टाको कोपा.
टाकळखोपा या ठिकाणी शेतकरी आहेत मित्रांनो. तर पाहू शकता शेळीची का क्वालिटी एक नंबर आहे. नंबर दिले नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा काय सांगली किंमतीची?
दोन्हीचे पंचवीस पन्नास हजार.
दोन्ही किती
दोन्हीचे पन्नास.
किती म्हणले?
दोन्हीचे पन्नास.
दोन्हीचे पन्नास का? तर मित्रांनो दोन्हीचे प पन्नास हजार किंमत सांगाल तर गाभण आहे काही?
दोन्ही गावान आता
किती दिवस घेता अजून?
आणखीन दीड दीड महिना लागतो.
दीड दीड महिने घेता मित्रांनो.
महिना कोणती
शेळीची क्वालिटी एकच नंबर आहे. दीड दीड महिने घेता. आणि किती विद्यार्थी आता या?
ती तीन इताची.
ही तिन्ही त्याची आणि ती तिन्ही ते गाव कोणतं आहे तुमचं?
ती बी तीनच. डिग्रस कराळे.
डिग्रस कलर डिग्रस कराळे या ठिकाणी शेतकरी आहेत मित्रांनो. बा बाबा तुमचा फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला?
हो.
सांगा फोन नंबर.
चौऱ्याहत्तर दहा दहा शहाण्णव बत्तीस.
हां, तर मित्रांनो कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा थोडी किंमत कमी होईल ना सौद्यामध्ये?
हा होईल ना.
मित्रांनो किंमत थोडी कमी होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते ऐकले का बाबा कालच्या? काय सांगायचं दोन्हीची आता?
यायचे पंचवीस हजार.
मित्रांनो दोन्हीचे पंचवीस हजार. दोन्ही पण गाभणी आहेत का?
हा, दोन्ही गाबणे चिकावाले दादा यायला झाले.
गाभणी आहेत का? किती महिन्याचे गाभणी आहेत? यायला झाले आहेत मित्रांनो. पाहू शकता. किती होत्या ना त्या?
या दुसऱ्या दुसऱ्या पाठ.
दुसऱ्या दुसऱ्या मित्रांनो नोट पार्टी आहेत. तर कोणाला नोट पार्टी पाहिजे असेल तर नंबर विचारतो. तर नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव त्र्याऐंशी.
हां, किंमत थोडी कमी होईल ना मित्रांनो.
कमी होईल हो.
दादा चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात आणि जवळपास संपूर्ण शेळी बाजारमध्ये दादा असते. तर कोणाला या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल नवाट तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय सांगली बाबा किंमतीची? एकवीस हजार मित्रांनो. गाभण शेळी आहे, पाहू शकता क्वालिटी. बकरी पण आहेत. नंबर सांगता का? नंबर सांगता? हां सांगा नंबर.
एकोणनव्वद नव्याण्णव सत्तावन्न छप्पन बेचाळीस.
हिची काय म्हणली किंमत?
एकवीस.
एकवीस हजार किंमत सांगायला. आणि पिल्ल्याची काय सांगली बकऱ्याची?
पिढ्याचे बावीस.
दोन्हीचे बावीस का? तर मित्रांनो बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मागील छोटीमध्ये कमेंट केली ती बकरे दाखवा, तर बावीस हजार किंमत सांगायला. तर क्वालिटी एकच नंबर आहे. काय सांगली काका किंमत तिची? किती? बावीस हजार. दोन पिल्ले आहेत नाही खाली. बावीस हजार मित्रांनो. बाट पाट बकरा आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. गाव कोणतं आहे तुमचं? हां, तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर साठ तेरा ऐंशी.
हां, थोडी किंमत कमी होईल ना
बावीस हजार.
वीस हजार कोठे हो?
मागा.
काका? किंमत थोडी कमी होईल ना? तर पाहू शकता मित्रांनो, दोन प पाटबकरा याच्या खाली.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी नवट पाटी आणले आहेत काकांना. क्वालिटी पाहू शकता पाटीची, एकच नंबर आहे. तर काका काय सांगली दोन्हीची किंमत?
पस्तीस.
दोन्हीची पस्तीस हजार का? क- किती महिन्यात लागलेले आहेत?
ही आता पंधरा दिवसात येणार आहेत.
पंधरा दिवसात येणार आहेत मित्रांनो, फक्त पंधरा दिवस राहिलेले आहेत. तर पाठीमाग कासोटा पण पाहू शकता शेळीचा, एकच नंबर आहे. पहिल्या पहिल्या वितान आहेत. तुमचा फोन नंबर सांगा काका.
हे दोन दात आहे, हे आदत आहे.
हे दोन दात आहे, पलीकडे अलीकडे आदत आहे का?
हो.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव सात.
हां. तर मित्रांनो तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये पाटी पाहिजे असेल तर तुम्ही काकाला कॉल करू शकता आणि प्युअर बिटलमध्ये आहेत मित्रांनो.
मध्ये हे बघा, पाच.
आणि कोणाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या भेटून जाते. संपूर्ण जवळपास शेळी बाजारमध्ये असतात. समोर पाहू शकता जवळ बाजाराचा शेळीचा सौदा कसा असतो. तर लाईव्ह तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता.
भरती वीस आता राहू द्या. हे बघा
शेतकरी मित्रांनो वीस हजार मागायला दोन पाटी या.
नाही रे मी नाही त्याच्यामध्ये घ्या.
अरे तुझं एकदमच कसं आहे?
नाही नाही तिथून मग वाढली का?
पाटीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. पंधरा पंधरा दुसरे राहिलेले आहेत, दोन्ही पण गाभणे आहेत, पहिल्या वितान आहेत.
मी एकदाच मागणार आहे.
हो, एकदाच म्हणा.
चोवीस हजार असले.
जाऊ द्या, मी बी एकदाच बोलतो. पस्तीस चौतीस खोटे, तीस हजारला देतो दोनला दोन्ही पाठ. तुमची नोट खाई ना मामा.
चोवीस चोवीसला द्यायला का?
तुम्हाला घ्यायचा जर असलं तर मागा, ते धन पाहा की तुम्ही.
ठोका चोवीसला देत असले तर.
हे बघा.
हो, पाहिलं धन समजा आम्हाला तेव्हाच कळत धन.
चोवीस लई झाली यायची किंमत.
चोवीस हजार सांगायला मित्रांनो, समोर पाहू शकता.
चोवीसला राहू द्या.
या इकडे या माऊली, या इकडे.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पाटी एकच नंबर का पाटी आहेत, नव्वद पाटी आहेत.
या इकडे, युट्यूब घेऊन या चला.
शेळी पळण्यासाठी शे- अशा शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही जवळ शेळी बाजारला भेट द्या आणि काकापाशी अं, जाऊन तुम्ही घेऊ शकता शेळ्या अशा या क्वालिटीमध्ये. पाहू शकता कासोटा पाहू शकता शेळ्याच्या पाठीमागून, एक अवदातामध्ये आणि एक दो- दोन दात केलेले आहेत.
हा एक दोन दात, एक आता पाच शेळ्या बी.
शेळ्या पाहिल्या, चोवीसला राहू द्या आता.
बरं दादा, अठ्ठावीसला नेता का?
नाही.
नाही नाही
हा उगा कडा येऊन मोडून तिकडे पहा क्वालिटी.
अठ्ठावीस फाठावीस काहीच नाही.
हा
पुरत नाही दादा.
चोवीसला आहेत का?
केवढ्याला नेता दादा?
तर मित्रांनो काका चोवीस हजार किंमत सांगलेली आहे.
बरं तुमचे राहिले चोवीस हो म्हणून नाही का? मग राहिले तीस एकोणतीस अठ्ठावीस. फायनल नेता केवढ्याला? पटलं तर हो म्हणेल, नाही तर तुमची नोट तुमच्या म्हणजे.
वरी शंभर बी होत नाही.
ठोका पंचवीसला जर असलं तर ठोका, नाही तर चला.
सत्तावीस द्या, सव्वीस द्या, द्या पैसे द्या.
नाही नाही नाही, काहीच नाही. नाही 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 नाही. हा चला द्या.
तर मित्रांनो पंचवीसला दोन्ही शे- पाटी सुटलेल्या आहेत, पाटीचा सौदा झालेला आहे. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हो ना.
काका इकडे घ्या, ठोका घेता, ठोका तिला.
हे बघा
सांगा किती?
हजारला. सव्वीस सव्वीस.
सव्वीस हजारला मित्रांनो शेळ्या सुटलेले आहेत. तर काका तुमचं नाव काय सांगा?
प्रल्हाद बाबासाहेब कदम, पिंपळगाव फुटे.
गाव कोणतं आहे? तर काकांनी शेळ्या आपल्या जवळ शेळी बाजारामध्ये खरेदी केलेली आहे. तर पाहू शकता ह्या पाटी नव्वद पाटी आहेत. तर अशा कोणाला पाटी पाहिजे असेल तुम्ही काकाला जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात.
हे बघा आदत आहे,
दाता पाहू शकता मित्रांनो, आज दातामध्ये ही हे दोन दात आहे.
हे दोन दात आहे.
क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला शेळीची सौदे तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता समोर दादा चांगला क्वालिटी शेळी आणलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता एकच नंबर आहे. तर दादा आज हुंडी आणली नाही का?
नाही हॉटेल तीनच येतात.
तर तर काय सांगितलं दादा याची किंमत?
सोळा हजार भाऊ. आपण दटलेली आहे.
गाभण आहे का? दटलेली आहे. तर मित्रांनो गाभण आहे, सोळा हजार किंमत सांगेल. तर किती वितान आहे दादा ही?
तिसऱ्या तिसऱ्या
तिसऱ्या वितान आहे. आणि तिला हिची काय सांगली?
तिचे एकवीस एक बोकुड आहे.
एकवीस हजार किंमत सांगायला आणि एक बकरा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता एकच नंबर आहे. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता.
आठ हजार बकरा बघाय.
आठ हजारला बकरा मागायला फक्त. तर कोणाला पाहिजे असेल नंबर देतो. दादा हिची काय सांगली?
साडे चौदा.
साडे चौदा. गाभण आहे ही पण.
गाभण आहे ती महिना किती आहे?
किती दिवस घेईन अजून? महिने घेते का? तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
किंमत थोडी कमी रमी होईल ना?
कमी रे होऊन जाईल.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मग का
एकाचा सौदा करा एका सौदा करा कोणीतरी.
दोन ला द्या घ्यायची का? आहे का?
काय सांगली काय किंमत याची?
तिथे पंधरा हजार.
पंधरा हजार. मित्रांनो पाहू शकता हुंडे जाती शेळी आहे.
होंडी जाते पाच आहे.
दिली मला सतरा हजार भाऊ पाचशेला जाऊ दे.
तर मित्रांनो पंधरा पंधराला मागायला का?
पंधराला.
किती महिन्याची गाभण आहे?
तिचे दोन महिन्याचे.
दोन महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती वितान आहे का काही?
तिसऱ्या.
सात बारा झाली.
किती झाली जाता?
तिसऱ्या तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे, पाहू शकता तुम्ही.
हा
आणि फोन नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट एकतीस अडुसष्ट
हां हां हां.
आठ साठ दोन बकरा आणि एक पाठ.
एकेचाळीस.
आणि घरी राहते मोबाईल बँकेत.
हिची काय सांगली किंमत?
तिचे तेरा हजार.
हो बाबा,
एक किलो घ्यायच्या खाली बकरा आहे का?
बकरा आहे.
बाबा घ्या सोडून
हा सत्त्याण्णव पासष्ट एकतीस अडुसष्ट
तर तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा. हां
बाबा.
एकेचाळीस.
मित्रांनो या दोन्ही शेळीची किंमत सांगलेली आहे आणि नंबर पण विचारलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी पण चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत, व्यापारी आहेत.
मला दिली मला
काय सांगली व्हायची किंमत?
आता.
किंमत काय सांगली?
माय काय माणसाच्या
दोन पिल्ल्यात नाही याच्या खाली. मित्रांनो पंचवीस हजार किंमत सांगायला तर दोन पिल्ल्या तिच्या खाली पाहू शकता तुम्ही. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. आणि हिची काय सांगली? चौदा हजार का? तर मित्रांनो पाहू शकता या या ठिकाणी चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगताय का दादा? मोबाईल नाही आपल्याकडे. नाही का? ठीक आहे, धन्यवाद. दादा काय सांगली आहे जोडीची किंमत?
काय सांगितलं दोन्हीची किंमत या?
ते दोन्हीचे हे साडे चोवीस ला.
हा, साडेचार. दोन्ही पण गाभणी आहेत का? किती महिन्याचे गाभणी आहेत?
दोन दोन महिन्यात.
दोन दोन महिन्याचे गाभणी आहेत मित्रांनो. आणि किती वितान आहेत दादा या?
हे दुसऱ्या ना दुसऱ्या
दुसऱ्या वितान आहेत ना? तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तिरुसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
हां, थोडी किंमत कमी रमी होईल ना या शेळीची? थोडीफार मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी रमी होईल. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यापारी आहेत या ठिकाणी मित्रांनो. दादांना पण खूप चांगली शेळी आणलेली आहे बाजारामध्ये. तर याच्या खाली काय एक किलो आहे का फक्त? एक किलो आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर काय सांगली किंमत तिची?
पंधरा हजार.
पंधरा हजार का? किती वितान आहे?
तिसरी नाही.
तिसऱ्या विताने शेळी आहे मित्रांनो. हिच्या खाली एक पिल्लू आहे, तिसऱ्या विताने शेळी आहे आणि पंधरा हजार किंमत सांगायला. तुमचा फोन नंबर सांगायचा.
ब्याण्णव बहात्तर पंधरा सत्याऐंशी तेरा.
हां, थोडी किंमत कमी होईल ना? तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे आजचा शेळी बाजार. तर संपूर्ण शेळीची काय किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि लाईव्ह पण आज येणार आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आलेली आहे बाजारामध्ये. चला पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो, सोळा मिनिटाचा. समोर सौदा चालू आहे. काय काय सांगायला तुम्ही किंमत या दोन्हीची? किंमत काय सांगायला?
या दोन्हीचे तीस हजार.
हां, तीस हजार. तुम्ही काय म्हणाले?
दहाला मागायचे.
दहा दहाला एक मागायली का? एक एक मागायली मित्रांनो, दहाला सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर बिटल आहे. तर मित्रांनो या शेळीचा सौदा चालू आहे. तर कसा व्यवहार होतो होतो मित्रांनो शेळी बाजारामध्ये, तर तुम्ही आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल पाहू शकता. दहा हजारला मागायला मित्रांनो, सौदा चालू आहे. तर मित्रांनो शे शेळी सौदा झाली आहे का? काय ठोका एकदा एकदा ठोका की. केवढ्या सुटली काका? साडे अकरा शेळी सुटलेली आहे मित्रांनो. त्यांनी घेतलेली आहे. तर शेळीचा सौदा योग्य झाला का ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. साडे अकरा हजार ही शेळी सुटलेली आहे, गाभण शेळी आहे.
सांगा त्याच्या कमी नाही.
असं असं
किती? सोळा हजाराला. होय,
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेळ्या.
सोळा हजाराला घेतो बा.
काय सांगली किंमत शेळीची? पिल्ली आहेत ना याच्या खाली? दोन्ही बकऱ्या आहेत का? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
या ठिकाणी हुंडी पण शेळी आहे. काय सांगली याची किंमत? गेले का? पंधरा हजार का? तर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे. याची काय म्हणली किंमत?
तिची बावीस हजार.
बावीस हजार किंमत सांगायला. आणि पलीकडेची
पलीकडीची साडे बावीस.
साडे बावीस हजार मित्रांनो. गाभण आहेत ना तिन्ही पण?
दोन्ही पण, तिन्ही पण कापणी आहेत.
याची काय म्हणली?
तिची बावीस हजार.
बावीस हजार मित्रांनो. थोडी किंमत कमी होईल ना?
एका खाली देऊन टाकू तिन्ही.
किंमत कमी होईल ना?
हा, किंमत भरपूर कमी करू.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बत्तीस वीस.
तर मित्रांनो, कोणाला या क्वालिटी मी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या परिसर आहे संपूर्ण. संपूर्ण मित्रांनो या परिसर आहेत. कोणाला पाहिजे असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि होंड्या जातीच्या पण शेळ्या खूप चांगल्या प्रमाणात आलेल्या आहेत. तर खूप दिवसापासून तुम्ही मला सांगता होंड्या शेळ्या दाखवा, तर क्वालिटी पाहू शकता, शेळ्याची एकच नंबर आहे. गावरान शेळ्या मित्रांनो या जवळ बाजारामध्ये असतात.
आणि त्याच्याकडे सेट
काय नाही, काय सांगली काका किंमत त्याची?
तिचे सांगायला होतो एकवीस हजार.
एकवीस हजार का? एकवीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. दोन पिल्ले आहेत ना याच्या खाली?
दोन पिले पाठ बकरं.
दोन पिल्ले आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
द्यायची अठराला.
द्यायची अठराला का?
अठ्याहत्तर चाळीस
हम्म. सांग सांग
अठ्याहत्तर चाळीस अठ्ठ्याण्णव सोळा पन्नास.
मग काय झालं? तर मग मित्रांनो, याची कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय म्हणली? हिची काय सांगली?
तिचे सतरा हजार.
सतरा हजार का? एक किलो याच्या खाली?
पंधराला द्यायची हिला एक किलो आहे.
एक किलो आहे. हिची काय म्हणली? हिची काय सांगली? साडेबावीस. गाभण आहे का? तर गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. कोणाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
या नंबरवर दोन शेळ्या आता हुंड्या.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ तुम्हाला आकाश लोणच्या व्हिडिओ चॅनल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर जवळ बाजाराचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.